मराठवाड्यातील काही तालुक्यामध्ये राजमा हे नवीन पीक एक कॅश क्रॉप म्हणून पुढे रब्बी हंगामामध्ये हरभऱ्याला पर्याय म्हणून हे शेतकरी राजमाचं पीक घेत आहेत आणि हरभऱ्यापेक्षाही चांगलं उत्पादन किंवा चांगले पैसे या राजमा पिकातून शेतकऱ्यांना. बरोबर महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे जे शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर दत्तात्रय लाड साहेब आहेत, त्यांनी या राजमाच्या दोन व्हरायटी संशोधित केलेल्या आहेत. त्यांच्याकडूनच आपण या राजमा पिकाची सविस्तर अशी शास्त्रीय माहिती घेणार आहोत. जिल्ह्यामध्ये केज, अंबाजोगाई, नंतर धाराशिवमध्ये वाशी, कळंब आणि काही लातूरमधले काही तालुके, रेणापूर वगैरे, याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात क्षेत्र वाढतं आहे राजम्याचं आणि त्यांना पैसे पण चांगले मिळत आहेत, म्हणजे हरभऱ्यापेक्षाही त्यांना चांगले पैसे मिळत आहेत. तर आपण या पिकाची शास्त्रोक्त माहिती आपण घेऊ. हे खरीपाचं पीक आहे का रबीचं पीक आहे?
हे खरीप आणि रब्बी ह्या दोन्ही हंगामामध्ये घेतलं जातं. परंतु आपण जर तापमानाचा जर विचार केला तर रब्बी हंगामामध्ये जे विशेषतः मराठवाड्यामध्ये जे काही तापमान असतं तर ते तापमान या पिकामध्ये पिकासाठी अनुकूल असं तापमान आहे आणि त्याच्यामुळे साहेब या पिकाचं क्षेत्र हे ह्या मराठवाडा रिजनमध्ये वाढतं. विशेषतः हे पीक हे तसं फोटो थर्मो सेन्सिटिव्ह आहे, परंतु याला जे लागणारं टेम्परेचर आहे हे साधारणतः 15 ते 30 डिग्री सेंटीग्रेड असल्यामुळे ह्या प्रक्षेत्रामध्ये किंवा ह्या क्षेत्रामध्ये याचं अगदी मोठ्या प्रमाणामध्ये लागवड शक्य आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा विशेष म्हणजे उत्पादन सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने मिळतं. राजमा हे वाळलेल्या दाण्यासाठी घेतलं जातं आणि या वाळलेल्या दाण्याचा जर आपण दर बघितला तर मराठवाड्यामध्ये काही शेतकऱ्यांना जवळपास एक 9 ते 10 हजार रुपये प्रति क्विंटल असा एवढा दर या पिकास मिळत आहे. आणि त्यामुळे दुसरा आपण जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये जे काही हरभरा पीक जे आपण घेतो तर त्याच्यावरती मर रोगाचं प्रमाण हे काही जास्त प्रमाणामध्ये येतं. तर हे राजमाचे जे काही आपण विकसित केलेले वाण आहेत तर त्याच्यामध्ये मर रोगाचं प्रमाण अगदी अत्यल्प कमी आहे आणि त्याच्यामुळे याचं उत्पादन हे चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना मिळत आहे. आपण खरीप आणि रब्बी हंगामाचा जसा विचार केला तर विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये खरीप हंगामामध्ये हे पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं. परंतु आपण मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये या पिकाला जे अनुकूल जे हवामान आहे ते असल्यामुळे रब्बी हंगामामध्ये मराठवाड्यामध्ये हे पीक चांगल्या पद्धतीने येत आहे.
बरं, किती दिवसाचं पीक आहे साधारणतः?
हे पीक आपण जर समजा वाणापरत्वे जर समजा विचार केला तर हा वरून जो वाण आहे तर तो अगदी कमी कालावधीमध्ये म्हणजे साधारणतः एक 70 ते 75 दिवसामध्ये तयार होतो. दुसरा जो फुले राजमा आहे तो साधारणतः एक 80 ते 82 दिवसामध्ये आणि आपण नवीन जो विकसित केलेला फुले विराज आहे तो साधारणतः एक 82 ते 85 दिवसामध्ये हार्वेस्टिंग येतो.
यासाठी जमीन कोणती लागते?
या पिकाचा आपण जर विचार केला तर या पिकाला साधारणतः हलकी जमीन ही चांगली मानवते, कारण जर क्षारयुक्त किंवा जर पाणी धरून ठेवणारी जमीन जर असेल तर अशा जमिनीमध्ये या पिकाची वाढ होत नाही किंवा त्यापेक्षा या पिकावरती मर रोगाचं प्रमाण हे जास्त येतं.
बर.
त्यामुळे पाण्याचा निचरा होणारी जमीन जर असेल तर ती या पिकास लागवडीसाठी योग्य असते.
महात्मा फुले कृषी विद्यापीठानं तीन वाण रिलीज केलेले आहेत, तर ते वाण शेतकऱ्याला त्याचं बियाणं कुठं मिळेल आणि तो वाण ओळखायचा कसा किंवा ही ह्या व्हरायटीचं बियाणं आहे?
तर वरुण हा जो वाण आहे तो त्याच्यावरती फिकट पांढऱ्या रंगावरती तपकिरी रंगाची छटा असणारा वाण आहे. फुले राजमा हा जो वाण आहे तो त्याच्यामध्ये फिकट पांढऱ्या रंगावरती आकर्षक गुलाबी रंगाची छटा असणारा हा वाण आहे. याला मार्केट ॲक्सेप्टेबिलिटी वरुण वाणापेक्षा जास्त आहे.
बर,
विशेषतः वरुणपेक्षा एक 2,000 ते 2,500 रुपये प्रति क्विंटल रेट ह्या वाणास जास्त मिळतो.
भाव.
तिसरा जो वाण आहे फुले विराज, हा मागच्या वर्षीच हा नोटिफाईड झालेला आहे. तर मागच्या वर्षी नोटिफाईड झालेला हा सुद्धा एक चांगला वाण आहे. याचा जो दाणा आहे तो टपोरा आहे आणि विशेषतः त्याच्यावरती फिकट पांढऱ्या रंगावरती तांबूस रंगाची छटा असणारा आकर्षक असा वाण आहे.
राजमासाठी एकरी किती बियाणं लागतं, नंबर 1चा मुद्दा. आणि बियाणे निवड झाल्यानंतर, व्हरायटी निवड केल्यानंतर त्याला काही बीज प्रक्रिया करावी लागते का?
म्हणजे पेरणी यंत्राने जर आपण पेरणी करणार असू तर साधारणतः एकरी 30 किलो बियाणं या पिकाचं लागतं. परंतु आपण जर सरी वरंब्यावरती जर घेतलं किंवा सरी वरंब्यावरती घेणार असू तर मात्र साधारणतः एक 20 किलोपर्यंत प्रति एकरी या पिकाचं बियाणं मिळतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे बियाण्याची जी काही प्रक्रिया, बीज प्रक्रिया आहे, ती बीज प्रक्रिया ही उगवण क्षमतेसाठी आणि रोग आणि कीड प्रतिकारक्षम वाण तयार होण्यासाठी अतिशय महत्त्वाची असते. त्यासाठी बीज प्रक्रिया करत असताना आपण पेरणीपूर्वी बियाण्यास 1 ते 2 ग्रॅम कॅप्टन किंवा 2 ते 3 ग्रॅम बाविस्टीन या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी आणि त्यानंतर थायोमिथॉक्झाईम एक 3 ते 4 ग्रॅम प्रति किलो आणि रायझोबियम 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणे याप्रमाणे जर बीज प्रक्रिया केली आणि असं बीज प्रक्रिया करून बीज प्रक्रिया केलेलं बियाणं जर आपण वाळवून सावलीमध्ये वाळवून 1 तास ठेवून जर त्याची पेरणी केली तर निश्चितच आपणास जे काही वाढ आहे पिकाची ती एकसारखी आणि जोमदार होण्यास मदत होते.
ट्राय करू का बरं? ट्राय करू का? ह्याचा प्रॉपर लागवडीचा टाईम कोणता आणि दोन ओळीतला दोन झाडातलं अंतर किती?
आपण जर खरीप हंगामामध्ये लागवडीचा जर कालावधी बघितला तर साधारणतः 15 जून ते 15 जुलै या कालावधीमध्ये जर या पिकाची लागवड केली तर निश्चितच उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ झालेली दिसून येते. आणि रब्बी हंगामामध्ये साधारणतः 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर किंवा जास्तीत जास्त 30 नोव्हेंबर या कालावधीपर्यंतच आपण या पिकाची लागवड करावी. आणि लागवड करत असताना आपण जर खरीप हंगामामध्ये BBFच्या यंत्राने जर लागवड केली तर त्याचा निश्चितच फायदा होतो. आणि लागवड करत असताना दोन रोपामधील अंतर हे साधारणतः 30 बाय 10 सेंटीमीटर, म्हणजे दोन ओळीतील अंतर हे साधारणतः 30 सेंटीमीटर आणि रोपातील अंतर 10 सेंटीमीटर जर असेल तर निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन घेता येतं.
आता हे जर पाणी व्यवस्थापनाविषयी सांगा थोडं.
हा, आता पाणी आपण व्यवस्थापन याचं जर बघितलं तर साधारणतः रब्बी हंगामामध्ये या पिकाला एक 3 ते 4 पाण्याची पाळ्यांची गरज पडते. त्याच्यामध्ये जर आपण पहिलं पाणी जर बघितलं तर आपण ज्यावेळेस आपण पिकाची पेरणी करतो त्यावेळेस पिकाचं दुसरं जे पाण्याची पाळी आहे ती साधारणतः पीक ज्यावेळेस रोप अवस्थेमध्ये असतं, म्हणजे साधारणतः एक 12 ते 15 दिवसाचं असेल त्यावेळी. नंतर पिकाला दुसरं जी पाण्याची पाळी आहे तर ती साधारणतः पीक ज्यावेळेस फुलकळे येण्याच्या अवस्थेमध्ये असतं, म्हणजे साधारणतः 30 ते 35 दिवस. आणि हे चौथं पाणी जे आहे ते ज्यावेळेस पिकामध्ये साधारणतः 50 दिवसानंतर पीक हे साधारणतः शेंगामध्ये दाण्या भरण्याच्या अवस्थेमध्ये असते. अशा वेळेस हे पिकाला पाण्याचे पाणी देणे गरजेचं असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तसं हे पीक पाण्याला सुद्धा अतिशय संवेदनशील आहे. जास्त पाणी सुद्धा या पिकाला चालत नाही. त्यासाठी पाणी देताना जर स्प्रिंकलर पद्धतीचा जर वापर केला तर निश्चितच पिकामध्ये हे लक्षणीय अशी वाढ झालेली दिसून येते. परंतु पाणी देत असताना जर जास्त पाणी झालं आणि फ्लडनी पाणी देताना पिकामध्ये जर पाणी साचून राहिलं तर मात्र मर हा रोग येण्याची शक्यता जास्त असते. तर ह्या पिकाला खताचं व्यवस्थापन करत असताना आपण पेरणीपूर्वी जर साधारणतः 5 ते 6 टन शेणखत किंवा कंपोस्ट जर आपण दिलं आणि त्याचबरोबर आपण पेरणीपूर्वी साधारणतः युरिया 120 किलो आणि सुपर फॉस्फेट 350 किलो याप्रमाणे जर आपण पेरणी केली आणि त्यामध्ये नत्राचा दुसरा हप्ता हा पीक साधारणतः 30 दिवसाच्या जास्त नंतर जर दिलं तर निश्चितच या पिकामध्ये वाढही चांगली होते आणि उत्पादनही आपल्याला चांगलं मिळतं. पिकामध्ये आपण जर रोग आणि किडींचा जर विचार केला तर यामध्ये साधारणतः एक जो विषाणूजन्य रोग आहे तो, नंतर मर आणि एक अँथ्रॅक्नोज या एक 3 रोगांचं प्रमाण हे जास्त प्रमाणामध्ये आढळून येतं. यामध्ये शेतकरी बांधवांना माझी एक अशी विनंती असेल की पिका शेतामध्ये जर फिरत असताना जर विषाणूजन्य झाडं काही ठराविक ठिकाणी तुम्हाला जर आढळून आले तर अशी झाडी तात्काळ काढून उपटून बांधावरती फेकून द्यावीत.
विषाणूजन्य झाड म्हणजे कशी ओळखायची?
विषाणूजन्य झाडं ओळखण्याचे त्याचा साधा क्रायटेरिया आहे की अशी झाडं हे साधारणतः पानं पूर्ण पिवळी झालेली असतात आणि अशी पूर्ण पिवळी झालेली झाडं ही काढून तात्काळ बांधावरती फेकून द्यावीत, कारण अशी झाडांचं प्रमाण हे पीक फ्लॉवरिंग कंडिशनमध्ये असताना, अवस्थेत असताना त्यापूर्वी जास्त जाणवतं.
हां,
परंतु आपण जर अशी झाडं शेतामध्ये जर ठेवली तर मात्र हा विषाणूजन्य रोग पसरण्याचा धोका हा जास्त.
आणखी
दुसरा जो आहे मर, मर हा एक रोग आहे याच्यामध्ये. तर मर हा रोग मी सांगितलं की बीज प्रक्रिया करताना जर आपण बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केली तर मर रोगाचं प्रमाण हे अतिशय कमी प्रमाणामध्ये असतं. आणि मर हा रोग विशेषतः जर शेतामध्ये पीक फ्लॉवरिंग कंडिशनमध्ये असताना किंवा जर पाणी जास्त साचून राहिलं तर मात्र मर हा रोग येण्याची शक्यता जास्त. आणि किडीच्या संदर्भात जर आपण बघितलं तर या पिकावरती साधारणतः पांढरी माशी, खोडमाशी, नागाळी आणि शेंगा पोखरणारी अळी या किडींचा प्रादुर्भाव हा जास्त जाणवतो.
विषय
तर या किडीच्या नियंत्रणासाठी आपण निमार्कची 5 मिली प्रति लिटर प्रमाणे जर फवारणी केली किंवा शतपर्णीची फवारणी केली किंवा आपण काही चिकट पिवळे सापळे किंवा ब्लू सापळे जर लावले तर आपल्याला निश्चितच त्याचा बंदोबस्त हा करता येतो.
सापळे. त्याची काढणी किती दिवसात होते आणि काढणीला आलं कसं समजायचं?
याचा कालावधी तसा कमी आहे. जर आपण वरून व्हरायटी घेतली तर एक 70 ते 75 दिवसामध्ये काढणीस येते आणि फुले राजमा किंवा विराज यासारख्या व्हरायटी साधारणतः 80 ते 85 दिवसामध्ये हार्वेस्टिंग येतात. आता ज्यावेळेस पीक हे काढणीस येतं तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिकाची पाने गळून हे पडतात आणि पीक पिवळं पडतं, फांद्या वाळलेल्या दिसतात आणि दाण्यामध्ये साधारणतः आर्द्रतेचं प्रमाण हे एक 14 ते 15% असतं.
हां हां हां
म्हणजे अशा कंडिशनमध्ये आपण जर हार्वेस्टिंग केली तर निश्चित आपल्याला असं बियाणं पुढे हार्वेस्टिंग करून जर आपण एक 2 ते 3 थ्रेशिंग केल्यानंतर 2 ते 3 दिवस उन्हात वाळवलं आणि आर्द्रतेचं प्रमाण हे साधारणतः 10 ते 11% राहील अशा पद्धतीने जर साठवून ठेवलं तर अशा बियाण्यास ब्रुसिड किंवा भुंगे लागण्याचं प्रमाण हे अतिशय कमी असतं. या पिकाचा आपण जर अर्थशास्त्राचा जर विचार केला तर साधारणतः आता मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा असं आहे की साधारणतः त्यांना एका एकरामधनं जवळपास एक 7 ते 8 क्विंटल उत्पादन हे याचं धान्याचं मिळतंय. आणि आपण अशा 8 क्विंटल धान्याचं जर साधारणतः 8 ते 9 हजार रुपये प्रति क्विंटल किंवा 8,000 रुपये प्रति क्विंटल जरी आपण पकडला तर साधारणतः 72,000 रुपयापर्यंत आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि तसं जर समजा त्याचा खर्च वगैरे जर बघितला तर निश्चित खर्च वजा जाता एक 50 ते 60 हजार रुपये प्रति एकरी फायदा हा शेतकऱ्यांना या पिकापासून होऊ शकतो.